नमस्कार. आपण सुंदरकांड बघतोय आणि सुंदरकांडाचा पहिला भाग आपण अकराव्या अध्यायाचा बघ अकराव्या सर्गाचा बघितला आणि त्यापुढे आपण पुढचा भाग बघतोय. मारुतीरायाला वंदन करतोय. हे मारुतीराया, हे सुंदरकांड जे जे लोक ऐकतील त्यांच्या सर्व समस्या दूर होऊ देत आणि ज्यांना अपेक्षित फळ हवंय, नोकरी हवी आहे, अपत्य हवंय, ज्यांना व वरची पोस्ट हवी आहे, ज्यांना जे जे हवंय ते ते मिळू देत अशी प्रार्थना करून आपण पुढच्या भागाला सुरुवात करूया. मारुतीने सर्व पाहिले पण त्याला सीता मात्र कोठेही दिसली नाही. त्यांना पाहून व सीते सीता तेथे नाही हे लक्षात येऊन मारुतीरायाच्या मनात नाना शंका कुशंका येऊ लागल्या. तो मनाशी म्हणाला, या परस्त्रियांना अवलोकन करून माझ्या ब्रह्मचर्याचा तर लोप नाही ना झाला. अजून मी परस्त्रीकडे असे पाहिले नव्हते, इथे ते घडले. शिवाय पापी रावणाचे दर्शन घ्यावे लागले, हेही पापच झाले. त्याच्या स्वसंबंधित विचार असा होता, पण दुसरा विचार पुढे काय करावे या संबंधीचा होता. मी रावणाच्या स्त्रियांना पाहिले खरे, पण माझ्या मनात कोणताही विकार उत्पन्न झाला नाही. माझे मन स्थिर होते. अर्थात या दर्शनामुळे मला पाप लागणार नाही. त्यावेळी मनात कामनाही नव्हती, घृणाही नव्हती. सीतेचा शोध लाग लागावा हाच हेतू होता. सीतेचा शोध सर्व ठिकाणी घ्यायचा म्हणजे रावणाचे अंतःपुर शोधणे प्राप्तच होते. तिला पाहायचे ते स्त्रियांच्या समुदायातच पाहावे लागणार. ज्या जातीचा प्राणी शोधायचा तो त्याच जातीचा जातीतच सापडणार. सीतेला हरणीच्या कळपातच शोधून चालणार नाही. मी या अंतःपुरात शुद्ध भावनेने शोध घे घेतला आहे, पण इथे सीता नाही हे समजून चुकले. अंतःपुरात हनुमंताने देवकन्या, गंधर्वकन्या, नागकन्या पाहिले. जनककन्या सीता त्याला दिसली नाही. तेव्हा तो अन्यत्र जाण्याचा बेत त्याने केला. पानभूमी सोडून दुसरीकडे मोठ्या धैर्याने व हत हर प्रयत्नाने सीता शोधार्थ हनुमान त्वरेने निघाला. इत्यार्षे श्रीमद रामायणे वाल्मिकीये आदिकाव्ये सुंदरकांडे एकादश सर्गः संपूर्णः. आणि आपण द्वादश सर्गाला सुरुवात करतोय.
सुंदरकांड सर्ग बारावा. सीता सापडत नाही म्हणून हनुमान निराश होतो, पण पुन्हा उत्साह धरून शोध चालू करतो, तरी शोध लागत नाही म्हणून विषण्ण होतो. हनुमंताने मग लता मंडप, चित्रशाला, रात्री विश्रांती घेण्यासाठी निर्माण केलेले विश्रामगृहे यात शोध केला, पण त्याला सीता दिसली नाही. त्यावेळी तो चिंता करू लागला, बहुधा सीता आता जिवंत नसावी, म्हणून इतकं कसून शोध करूनही ती सापडली नाही. सीता धर्ममार्गावर स्थिर असणारी आहे. ती शील व सदाचार सदाचरण यांचे रक्षण करण्यास तत्पर आहे. या दुराचारी राक्षसाने तिला बहुधा आधीच ठार के मारले असेल. अशी दासी किती बेडाऊल व कुरूप आहे. त्या विकट आहेत, क्रूर आहेत, त्यांचे डोळे किती भयानक आहेत. त्यांना पाहून सीता घाबरली असेल, पण तिने प्राणत्याग केला असेल. सीतेचे दर्शन होत नाही, अर्थात माझा पराक्रम व्यर्थ तर जाणार नाही ना, माझा पुरुषार्थ विफल तर जाणार नाही ना, असं मारुतीरायाला वाटतं. मी इथे उशीर लावला आहे यायला, परत जाऊन सुग्रीवाला तोंड कसे दाखवणार, तो मला ठार दंड कठोर दंड देईल, असा मनात विचार येतो. अंतःपूर पाहिले, रावणाच्या पत्नी पत्न्या पाहिल्या, पण सीता दिसली नाही. समुद्र उल्लंघन करण्याचे माझे श्रम व्यर्थ गेले. परत गेलो तर सारे वानर मला काय म्हणतील, अहो वीरश्रेष्ठ, लंकेत जाऊन तुम्ही काय केलेत ते तरी सांगा. सीतेचा शोध लागला नाही तेव्हा मी त्यांना काय उत्तर देणार? मी इथेच आमरण उपोषण करणार. म्हातारा जांबवान आणि तरुण अंगद मला काय म्हणतील? पलीकडे थांबलेले इतर वानर मला काय म्हणतील? पण हताश होण्यापेक्षा उत्साह धरणेच प्राप्त आहे, त्यातच यशाचे बीज आहे. आतापर्यंत मी ज्या स्थानांना शोध घेतला नाही तेथे जा शोध घेतो. सर्व प्राण्यांचा उत्साहच कार्याला प्रवृत्त करतो व उत्साहाने क कार्य यशस्वी होते. म्हणूनच मी जास्त उत्साहाने शोधकार्य सुरू करतो. जी स्थाने रावणाने सुरक्षित ठेवलेली, जी अजून मी पाहिलेली नाही, ती पाहतो. मधुशाला, पुष्पवाटिका, चित्रशाला, क्रीडागृह, तसेच उद्यानांच्या गल्ल्या, पुष्पक विमान सारे मी शोधून पाहिले आहे. आता मी पुन्हा अन्यत्र शोध घेतो. नंतर त्याने भुयारे, तळघरे, चौकात उभे केलेले मंडप, घरापासून दूर असणारी विलासभवने यात शोध करण्यास सुरुवात केली. कुठे तो घरावर चढे तर कुठे उभा राही, इकडे तिकडे पाही तर कुठे जाता जाता दृष्टी फेकी.
अशा प्रकारे मारुतीरायाचा मात्र शोध सीतामाईंना शोधण्यासाठी सुरू होता. घरांचे दरवाजे उघडे, कवाडे सताड उघडी ठेव, कुठे आत घुसे, कुठे बाहेर निघे. त्या महावानराने सर्व ठिकाणी शोधली. रावणाच्या अंतपुरात अशी चार बे बोटे सुद्धा जागा उरली नाही जी हनुमंताने तपासली नाही. त्याने बाहेरची बुरुजांमधील जागा, मोठमोठ्या वृक्षांच्या पायथ्या, ओटे, खंदक, पुष्करणी सर्व ठिकाणी शोधले. त्याला जागोजागी अक्राळ विक्राळ रूपाच्या राक्षसिणी दिसल्या, पण जानकी दिसली नाही. ज्याच्या सौंदर्याला ज्या ज्यांच्या सौंदर्याला जगाची तुलना नाही अशा त्या विद्याधारी हनुमंताच्या दृष्टीस पडल्या, पण रामाला आनंद देणारी सीता त्यास दिसली नाही. सुंदर चंद्रमुखी नागकन्या त्याने पाहिल्या, पण जानकी त्यास दिसली नाही. रावणाने बलात्काराने पळवून आणलेल्या नागकन्या हनुमंताने पाहिल्या, पण त्या त्यात सीता दिसली नाही. त्याप्रमाणे अतिशय सुंदर अशा स्त्रिया पण हनुमंताला दिसल्या. तो अधिक विषण्ण झाला, कारण सीता त्यात नव्हती. आपला समुद्र उल्लंघनाचा उद्योग व वानरांचे सर्व श्रम फुकट गेले असा विचार मनी करून हनुमान फार चिंता करू लागला. तो विमानातून खाली उतरना, शोकमग्न झाला. त्याची गात्रे शिथिल झाली. इत्यर्षे श्रीमद रामायणे वाल्मिकीये आदिकाव्ये सुंदरकांड द्वादश सर्गः संपूर्ण. अशा प्रकारे हा आता द्वादश सर्गसुद्धा संपला, परंतु सीतेचा शोध लागला नाही. आपला शनिवारपर्यंत मात्र सीतेचा शोध लागेल आणि तुम्हालाही नोकरी प्राप्त होईल, तुमचंही कार्य होईल. या कार्यास जोडलेल्या स्वयंप्रभा मोहिते पाटील यांच्या सर्व कार्यास खूप शुभेच्छा. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.